अर्पण विहार प्रकल्पातील अमेनिटी प्लॉटचा पुनर्वसनासाठी केलेला बेकायदेशीर वापराविरोधात स्थानिक रहिवाशांनी तीव्र आंदोलन छेडले. हिरावाडी कमलनगर परिसरात बेमुदत आंदोलनाला सुरुवात झाली असून नागरिकांनी महानगरपालिकेकडे तातडीने चौकशी करून प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी अर्पण विहार रहिवाशांनी महानगरपालिकेकडे दिलेल्या तक्रार अर्जाचा आवक क्रमांक 6441 असून रहिवाशांनी त्यांच्या सुनावणीशिवाय Amenity Plot पुनर्वसनासाठी देण्यात आल्याबाबत गंभीर हरकत नोंदविली आहे. कायद्यानुसार Amenity Plot हा परिसरातील नागरिकांच्या सुविधा, सार्वजनिक उपक्रम, उद्यान, आरोग्य, शिक्षण यांसाठी राखीव असतो. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रहिवास प्रकल्प उभारणे नियमबाह्य असल्याचा दावा रहिवाशांनी केलाय. यावेळी आंदोलनस्थळी ॲडव्होकेट राजकिरण लहाणे, गिरीश अमृतकर, सचिन कांडेकर, स्वप्नील गीते, मनसे शहर संघटक बाळकृष्ण अहिरे, सुयोग इनामदार, सोमनाथ म्हस्के, ऋषाली लहाणे, रेवा ठाकूर, पल्लवी ढोणे, वर्षा नाईक आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की अमेनिटी प्लॉटचा मूळ हेतू मोडून काढत झोपडपट्टी पुनर्वसनास परवानगी देणे गंभीर गैरव्यवहार आहे. नागरिकांची मते न विचारता घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करावा. दरम्यान अर्पण विहार प्रकल्पातील Amenity Plot आनंदा डेव्हलपर्सकडून अभय जैन यांना देण्यासाठी जारी केलेले इरादापत्र आणि करारनामा कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे, अशीही मागणी करण्यात आली आहे. स्थानिक रहिवाशांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देत तातडीची चौकशी, प्रकल्प रद्द करणे तसेच रहिवाशांच्या हरकतींची स्वतंत्र सुनावणी घेण्याची मागणी केली आहे. आंदोलनामुळे परिसरात तणावाचं वातावरण असून रहिवाशांनी लढा सुरू ठेवण्याचा इशारा दिलाय.
आपल्या काय समस्या आहात आणि आपण हे आंदोलन कशासाठी करत आहात?
सर, आज जे बेमुदत उपोषण सुरू केलं आहे आम्ही, ते अर्पण विहारला लागून Amenity Plot आहे 1013 स्क्वेअर मीटर. तो NMCला 2023मध्ये बिल्डरने दिलेला आहे. त्या ॲम्युनिटी प्लॉटवर प्रशासन हे इथल्या नागरिकांच्या कुठल्याही हरकती सुनावणी न घेता एकतर्फी त्यांनी आदेश काढलेला आहे की याच्यावर रामकाल पदबाधित जे लोक आहे त्या कुटुंबाचं इथं पुनर्वसन करण्यात येईल. यासाठी आम्ही आयुक्त मॅडम मनीषा खत्री यांनाही भेटलेलो आहोत. नगर रचनाकार विभाग यामध्ये आम्ही वेळोवेळी गेलेलो आहोत आणि आम्ही 13/10 आणि 10/10 रोजी आम्ही आमचे अर्ज दिलेले, तक्रार अर्ज. त्या तक्रार अर्जाचा आम्ही रोज पाठपुरावा करत आहोत. पण आम्हाला तिथं असं सांगण्यात आलं, संजय जाधव, सचिन जाधव जे कार्यकारी अभियंता आहे त्यांना जेव्हा आम्ही भेटलो की आम्ही जे तक्रार अर्ज दिलेले आहेत त्याचं काय झालं, 1.5 महिना झाला तुम्ही कुठलंही उत्तर दिलेलं नाहीये. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की 1.5 महिना झालं म्हणून काय झालं, आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर एवढ्या एवढ्या टाइम पिरियडमध्ये देण्याचं बंधन नाहीये. 1.5 महिना झाला अजूनही आम्ही आरामात देऊ म्हणे. हे असे यांचे उद्धट भाषेत बोलणं आहे. आता आम्हाला सरकारकडे एवढंच अपेक्षा आहे की हा जो Amenity Plot आहे हा जो नागरिकांच्या सुखसुविधेसाठी राखीव आहे, जसं की तुम्ही याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल बांधा, शाळा बांधा, पोलीस स्टेशन बांधा, ग्रंथालय बांधा, मुलांसाठी बाल संस्कार केंद्र बांधा, आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही. पण इथे कुठल्याही प्रकारचं रहिवाशांचं पुनर्वसन करू नये, त्याच्यासाठी हे आमचं बेमुदत उपोषण आहे. आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही याच्या पुढे जाऊन आत्मदहन करू त्या जागेवर. धन्यवाद. बिल्डर अभय जैन यांनी जेव्हा हे फ्लॅट विकले तेव्हा हे फ्लॅट विकताना सर्वांना सांगितलं की Amenity Plot हा अर्पण विहारचाच राहणार आहे आणि याच्यावर अर्पण विहारला तो मंदिर, गार्डन बांधून देणार आहे. त्या याच्यावर विश्वास ठेवून लोकांनी इथं फ्लॅट खरेदी केलेले आहे. अशा प्रकारे लोकांची फसवणूक झालेली आहे. तरी आम्हाला सर्व एकनाथ शिंदे असो, माननीय फडणवीस असो, माननीय राज ठाकरे साहेब असो, सर्वांना विनंती आहे की आमचा प्रश्न त्यांनी लवकरात लवकर सोडवा, नाहीतर आमच्या पुढे आत्मदहनाशिवाय कुठलाच पर्याय राहणार नाही. धन्यवाद.
या जागेबद्दल आपली काय समस्या आहेत?
आता जसं साहेबांनी सांगितलेलं आहे त्या रिगार्डिंगच आम्हाला सांगायचंय की इथे जर भविष्यामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिला, लहान मुलांच्या शोषणाचा प्रश्न उभा राहिला, तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? याचं उत्तर कोण देणार आहे? आज आम्ही जेव्हा मनीषा खत्री मॅडम, आयुक्त मॅडमना हा प्रश्न विचारला तर त्यांनी आम्हाला काहीच उत्तर तेव्हा दिलेलं नव्हतं. त्या व्यतिरिक्त आम्हाला विचारायचं आहे असं की भविष्यामध्ये हे बांधकाम झाल्यानंतर आता इथे 280 फ्लॅट आहेत. 280 फ्लॅटमध्ये एक जरी मूल आपण कन्सिडर केलं तर इथे 280 मुलं आहेत. तुम्ही हा एरिया बघितला तर इथे लहान मुलांना खेळण्यासाठी जागाच नाहीये. आम्हाला सांगण्यात आलं होतं की हा जो Amenity Plot आहे इथं लहान मुलांसाठी बाग होणार आहे. तर आज 280 आम्ही एक मूल कन्सिडर करतोय तर 280 होत आहेत. जर तुम्ही ती संख्या डबल केली तर 560 मुलं होत आहेत. या मुलांनी खेळायचं कुठे? याचं उत्तर कोण देणार आहे?
जर त्यांना असं 60 कुटुंबांना विचारलं गेलं की तुम्हाला म्हणजे पुनर्वसन तुम्हाला कुठे हवंय, तर आम्हाला तसं विचारलं गेलेलं नाहीये. 280 कुटुंबांना आमचं मत विचारण्यातच आलेलं नाही. हा परस्पर एकतर्फी निर्णय घेण्यात आलेला आहे. एकतर्फी निर्णय घेण्यात आलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही.
त्या व्यतिरिक्त जेव्हा आता सीएम साहेब आलेले होते, ह्या सर्व ज्या अमेनिटी प्लॉट वगैरेचे जे भूमिपूजन झालेलं आहे तेव्हा 60 कुटुंबांना परवानगी देण्यात आली, त्यांच्यातर्फे सीएम साहेबांचा सत्कार करण्यात आला. आम्हाला साधं 10 मिनिट त्यांना भेटण्याची परवानगी सुद्धा दिली नाही. हा आमच्यावरती तुम्ही अन्याय करत नाहीये का? एक बाजूने तुम्ही निर्णय घेत आहात. आज आम्ही टॅक्स भरतोय, लाईट बिल भरतोय, पाणी बिल देतोय, सगळं तर आम्ही पे करतोय ना. मग हा मारून मुटकून जबरदस्तीने आमच्यावरती अन्याय का केला जातोय? आणि या व्यतिरिक्त थोडंसं मला विचारायचं आहे, हे जे सगळं चालू आहे ते कशासाठी चालू आहे? 2026 मध्ये जो कुंभमेळा होणार आहे, बरोबर आहे?
मला आव्हान करायचं आहे, जे साधू संत, ज्या साध्वी येणार आहेत, महंत येणार आहेत, जे आखाडे येणार आहेत, त्यांना हात जोडून मला विनंती आहे, त्यांना विचारायचंय की आम्ही संसारिक जी माणसं आहोत, आम्हाला त्रास देऊन ते शाही स्नान करून गंगा गोदावरीमध्ये स्नान करून कसं पुण्य लागणार आहे? आज आमच्या लहान लहान मुलांवरती तुम्ही जो अन्याय करत आहात त्याची वाचा आम्ही कुणासमोर फोडायची? आज साधू संत येऊन इथे तुम्ही जे शाही स्नान करणार आहात, आमचा मानसिक जो त्रास होतोय त्याचं उत्तर तुम्ही तरी द्या. शासन ऐकायला तयार नाहीये, तुम्ही बहिष्कार घाला ना या शाही स्नानावरती. तुम्ही जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना जर तुम्ही त्रास देऊन हे शाही स्नान आज आमच्यासाठी जे तुम्ही तयार करत आहात तिथे सगळं अम्युनिटीज, ते बंद करा म्हणावं त्यांना. याचं उत्तर आम्हाला हवंय शासनातर्फे. सीएम साहेब विनंती आहे तुम्हाला, एकनाथ शिंदे साहेब विनंती आहे, राज ठाकरे साहेब तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घाला. आम्हाला हा अन्याय मान्य नाही. आमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी कुणीतरी समोर या. प्रश्न आमच्या मुलांच्या भवितव्याचा आहे. आज आमच्या फ्लॅटचं व्हॅल्युएशन आम्ही 1 BHK घेतलं तेव्हा 25.5 सॉरी लाख होतं, 25,50,000 होतं. 2 BHKचं व्हॅल्युएशन किमान 28 लाखांपासून सुरू होतं. आज बिल्डरनी त्याचं व्हॅल्युएशन 1 BHKचं केलेलं आहे 19 लाख रुपये. 2 BHKचं व्हॅल्युएशन 24 लाख रुपये केलेलं आहे. आजच्या घडीला आमच्या फ्लॅटचं व्हॅल्युएशन 8 ते 9 लाखांनी कमी झालेलं आहे. हेच जर पुन्हा बांधकाम उभं राहिलं, आम्ही जर फ्लॅट विकायला काढले तर व्हॅल्युएशन किती कमी होईल? 10 ते 12 लाखांनी व्हॅल्युएशन कमी होतंय फ्लॅटचं आमच्या. हे जे आर्थिक नुकसान होतंय, मानसिक नुकसान होतंय, शारीरिक नुकसान होतंय, आमच्या लहान मुलांच्या शोषणाचा जो इथे मुद्दा उपस्थित राहणार आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहणार आहे, याचं उत्तर कोण देणार आहे? का तोंड दाबून बुक्क्यांचा मार आहे? शासनाने मनपानी कानावरती हात ठेवून दिलेले आहेत, आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रश्नांची उत्तरं देणार नाही. का बरं? आज आम्ही सुद्धा ही जरा पै पै जमून ही विकत घेतलेली आहे ना. आम्ही आमचा मुद्दा कुणासमोर मांडायचा? जर सन्माननीय आयुक्त मॅडम जर आमचं ऐकून घ्यायला तयार नाहीयेत, आम्हाला सीएम साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना, राज ठाकरेंना कळकळीची विनंती आहे आमच्यातर्फे, तुम्ही तरी आमचे प्रश्न ऐका. आमच्या प्रश्नांना उत्तरं हवी आहेत. हात जोडून, सगळे हात जोडा, हात जोडून विनंती आहे, कृपा करून आमच्या मुलांसाठी तरी आमचे प्रश्न ऐकले गेले.
आम्हाला न्याय हवाय. मुलीची सुरक्षा कोणाच्या हातात? उत्तर कोण देणार? आम्हाला न्याय हवाय. आमचं भविष्य कोणाच्या हातात? नहीं चलेगी, नहीं चलेगी, मनपा की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, मनपा की नहीं चलेगी. आमचा हक्क, आमचा अधिकार नाही चालणार, नाही चालणार, मनपाची मनमानी नाही चालणार.
निषेध, निषेध, नाशिक मनपा आनंदा डेव्हलपर यांचा निषेध.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी सुनील घुगे, नाशिक.